आज चौथा दिवस आहे आणि तीन दिवस मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आजचं टप्पा असेल काय निवेदित आपल्या रांजणगावपासून पासून ते वागोली खराडी बायपास चंद्रनगरपर्यंतचा आजचा प्रवास आहे जे निवेदित आहे त्याच प्रोग्राम आहे त्यात काय बदल नाही आणि प्रतिसादाला तर बा विचारायचं काम नाही ज्या रस्त्यावरून आम्ही जातोय त्या रस्त्यावर सगळा मराठा समाज ताकदीनं एकत्र येतो आहे आणि आशीर्वाद देतोय पाठबळ देतो आहे एकही मराठा समाज त्यांच्या जिल्ह्यातला था थांबत नाही आहे ज्या जिल्ह्यातून आणि ज्या रस्त्यावरून आम्ही जातोय त्या रस्त्यावरचा सगळा समाज एकत्र येऊन आशीर्वाद देतो आहे आणि आता मुंबईकडंसुद्धा लाखाच्या संख्येनं लोक आता यायला जमा झालेत आणि निघायला लागलेत पंचवीस तारखेला सकाळी महाराष्ट्रातला मराठा समाज निघून मुक्कामी मुंबईच्या पहिल्या अलीकडच्या मुक्कामी येतो आहे कारण सव्वीसला सगळे पायी आझाद मैदानाकडं चालत जाणार आहेत वाशी ते आझाद मैदानापर्यंत मराठा समाजाचं कोणत्या शब्दात कौतुक करावं नाही कळत प्रचंड ताकदीनं मराठा समाज आशीर्वाद द्यायला घराच्या बाहेर नोकरदारांपासून शेतकऱ्यांपर्यंत शेतकऱ्यांपासून व्यावसायिकांपासून सगळे सामान्य मराठी कामगार मराठी सगळेचे सगळे आशीर्वाद द्यायला रस्त्यावरती आम्ही जातात जातात येतो आमचं एका आणखीन या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मराठा समाजाला माझं म्हणणं आहे की जे मग मोगाशी पण म्हणलं की चानवालच्या सगळ्या बांधवांनी आपलं आंदोलन खूप सगळ्यांनी दाखवलेलं आहे कोणी असे काही काटकसर केलेली नाही कारण प्राण प्रा प्रामाणिकपणाचा शब्द आणि जे खरं आहे ते कधी सांगितलं पाहिजे त्यांच्यावरती काय एखादा अर्धा दा दिवस दाखवलं नाही दाखवलं तर मला नाही बघण्यात आलं नसं नाही दाखवलं किंवा दाखवलं आहे असं त्याचा अर्थ असा नाही द, द, चा की त्यांच्यावरती काही दबाव आल्यामुळे ते आपलं आंदोलन द दाखवत नाहीत मला नाही वाटत की कोणाचा दबाव घेणारे चॅनलवाले तिथून पाठीमाग आम्ही बघितले कारण काही वेळेस असंही झालं असेल चॅनलच्या बांधवांनाही माझी विनंती आहे की समाजाला वेळेस त्यांना चॅनल बघायची आपले सगळे आवड आहे सगळ्या चॅनलवर प्रेम करणारे त्यांना बघतायत रात्रंदिवस ते दिसलं नसल म्हणून थोडंसं एखादं झालंय असेल मराठा समाजानं पण तसं काही करण्याची आवश्यकता नाही ते ताकते नाहीत कारण ते समाज त्यांच्या पाठीशी चॅनलच्या सगळ्या बांधवांच्या पण आणि संपादक साहेबांच्या पण सगळा मराठा समाज त्यांच्या पाठीशी मराठा समाजानंही काही असं मनात गैरसमाज आणण्याची गरज नाही ते ताकतेने आंदोलन दाखवतात आणि इथून पुढेही दाखवतील ते काय घाबरणाऱ्यातलं ना व्यासपीठ नाही आहे मात्र हे समजून घ्या त्यांना साथ द्या सगळेजण आजपासून मराठा मागासलेपणाचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे नाही ते ठीक आहे ना ते आम्ही मी बार बार तेच सांगितलं की आम्ही ते नाकारलेलं नाही परंतु ते टिकणार आहे का ओपन कोर्टात त्याची हिरिंग होणार आहे का एन टी वीज एन टी सारखं ते टिकणार का कारण इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्केचं गेल्यावर आरक्षण उडणार नेमका ते टिकणार आहे का नाही याचं स्पष्टीकरणसुद्धा होणं गरजेचं ते मराठ्यांनी कधी नाकारले कधीच नाकारलं नाही पण जर मराठ्यांच्या चौपन्न लाख नोंदी मिळाल्यात ओबीसी आरक्षणातल्या तर मराठ्यांकून बी एकच आहे साधा आणि सोपा मराठ्यांना इथ देऊन टाका ना किंवा चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी आणि त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र वितरित करा तोच आकडा प्रचंड मोठा होत आणि सगळ्या सोयऱ्यांची जी व्याख्या आहे त्याचा अध्या काढा मराठ्या पण या सर्वेक्षणामुळे महाराष्ट्रातील मराठ्यांचं सिद्ध करण्यासाठी मदत होणार त्याची काम सुरू झालेलं आहे जिल्हा पातळीवर गाव पातळीवर सगळे अधिकारी जोमानं कामाला लागलेले आहेत चांगली गोष्ट बोललो ना मी क्युरिटी पिटिशन या मराठा महाराष्ट्रातला एकत्र आला आणि आंदोलनाच्या धगीमुळं सरकारनं ते सर्वेक्षण महाराष्ट्र सरकारच्या वतीनं सर्वेक्षण घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं जाणार आहे बरोबर तेच सर्वेक्षणच त्या क्युरिटी पिटीशन साठी चाललंय मागासले पण सिद्ध करावं लागणार आहे त्याच्यासाठीच ते म्हणून आम्ही सांगतोय की त्याचं स्वागत केलंच ना आम्ही परंतु टिकणार आहे का आम्हाला तोच विषय सर्वेक्षण होणार परत तिथंच जाणार आहे तो विषय क्युरिटी पिटीशन जवळच कारण मागासले पण सिद्ध करावं लागणार आहे त्याच्यातले शर्ती जे आहेत गायकोड आयोगाच्या त्या भरून काढाव्या लागणार आहेत त्यामुळं त्या ते त्या टिकणार हे नाही आहे ते अनेक प्रश्न आहेत त्याच्यात आणि टिकणारे तर स्पष्टीकरण करणं सरकारचं खूप गरजेचं चा। आहे परंतु चांगली गोष्ट आहे कामाला लागलेत किमान या आंदोलनाचं मराठा एक काल आहे या मराठ्यांचं सुद्धा स्वीकारण्याचं त्यांचं ना हरकत नाही आहे त्यांची परंतु विषित आरक्षणाने आमची मागणी त्याप्रमाणे करावं याच्यावर आम्ही ठाम सुनावणी उद्या ठीक आहे आता ती काय निर्णय सुनावणी कशी ओपन कोर्टात चेंबर मध्ये अनेक विषय आहेत त्याच्या उद्या बघूयात कारण न्यायालयाच्या विषयावर बोलणं बरोबर नाही सगळ्या दुन्याचं करा आमचं काय म्हणणं नाही आम्ही कुठं म्हणलं याचं करू नका आणि त्याच करू नका फक्त ते टिकणार आहे का आमचा मूळ प्रश्न आहे आमच्या भविष्याचा प्रश्न आहे इथं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे रात्री मी तेच सांगितलं कारण साडेचार वाजेपर्यंत इथं कार्यक्रम झाला आणि साडेचार ते पावणे सहा वाजेपर्यंत सरकारचे प्रतिनिधी आले होते त्यांच्याशी पावणे सहा वाजेपर्यंत चर्चा झाली त्यामुळे त्यांनाही आम्ही तेच सांगितलं की चोपन्न लाख नोंदी आहेत त्या परिवार त्यांचा जो परिवार आहे त्या परिवारालाही मिळालं पाहिजे आणि सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश आला पाहिजे यासाठी चर्चा झाली आता गेलेत माघारी सांगतो म्हणे विचारतो सरकारला कोणाच परवानगी दिलेली नाही आणखी आता दोन दिवसावर आले आम्ही कायद्याचा सन्मान आहे दादा आम्ही अर्ज केलेला आहे आम्ही कायद्याच्या नियमाच्या पुढे जात नाहीत सरकारनं मराठ्यांना विटीच धरायला नाही पाहिजे आणि परवानगी तर द्यायलाच पाहिजे नाही दिली तरी मी आहे आणि दिली तरी बसणार आणि नाही दिली तरी पण बसणार विभागीय आयुक्त मराठवाड्याचे ते होते आणि दोन कॉन कलेक्टर होते वाटतं बहुतेक कलेक्टर साहेब त्यांच्यासोबत सरकारच्या होते आलेले होते ते आणि ती चर्चा केली परंतु चर्चा आपलीच जी आहे था त्याच्यावर था ठाम आहेत आपण आपण बदलणार नाहीत आम्ही मुंबईच्या दिशेने त्यांना स्पष्ट सांगितलं त्यांचं त्यांचं काय काय म्हणणं म्हणणं होतं तेच आता सरकारला जाऊन लगेच सांगतो म्हणजे मुख्यमंत्री साहेबांशी किंवा दोन उपमुख्यमंत्री साहेबांशी कोणाशी चर्चा करते मला नाही माहित पण मुख्यमंत्री साहेबाशी करणार लगेच असं त्यांनी सांगितलं काय करतील तो मराठ्यांचा विजय होईल नाहीतर आम्ही मुंबईकडे निघालो चर्चेची शक्यता आहे आता जागा नाही ना इकडे सगळा खरा कारोबार आहे हां जेव येईल तेव साक्षीदार आहेत हां त्यांच्या समोर गोष्टी ठरलेल्या आहेत आणि मी समाजाकडून आहे काय मी ते काही झालं तरी मी कोणाशी मित्रत्व निभावलो तर माझ्या जातीचं वाटलं नाही करू शकत त्यामुळे आता पलटून पलटून पाटल्याशिवाय पर्याय नाही आज शक्यता आहे का कोणी बेटायला येण्याची काही तसे गाळे निरुप आलाय काय की हो? आज येत ना ना का नाही पण ते मात्र आज चर्चा करणार आहेत हे त्यांनी सांगितलं आता येणार आहेत का नाही फोन आला की मी तुम्हाला सांगितलं म्हणून समजायचं तुमच्यापासून काहीच लपून नाही आपलं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका